नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी गेल्या वर्षभरामध्ये दिल्लीतल्या राजकारणावर अनेक व्हिडिओ केले. पंतप्रधान मोदी आणि शाह यांची गुजरात लॉबी विरुद्ध RSS यांच्या चाललेल्या सत्ता संघर्षावर दिल्लीतल्या राजकारणातील धुमशान किंवा अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ मी केले. पण आज मात्र मी जो विषय घेतला आहे तो परत एकदा दिल्लीचा घेतला आहे आणि मला खरं तर राहवलं नाही. मला जे काही संध्याकाळी माझ्या उत्तरेतल्या काही पत्रकार मित्रांशी माझं नातं एस्टॅब्लिश झालं आहे, त्यांनी मला जी काही बातमी दिली ते त्याच्यावर व्हिडिओ करत आहेत, त्यांचे व्हिडिओ आज रात्री येतील. तर म्हटलं आपल्या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये ज्या लोकांना इंटरेस्ट आहे त्यांना देखील ही बातमी त्यांच्याशी शेअर करावी, ह्या हेतूनच मी हा व्हिडिओ करतो आहे. आजच्या माझ्या व्हिडिओचं टायटल आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी जिंकले, गृहमंत्री अमित शाह हरले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवृत्ती मात्र पक्की झाली, असं माझं टायटल आहे. ह्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे. त्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्हाला एक आवाहन करतो की मी जे काही व्हिडिओज करतो ते व्हिडिओ तुम्ही जर सातत्यानं पाहत असाल तर कृपया माझ्या या चॅनेलला न चुकता सबस्क्राईब करा. माझे सगळे व्हिडिओ शेअर करण्याचा आपल्या मित्रमंडळींशी प्रयत्न करा. माझा चॅनल विनामूल्य आहे, सबस्क्रिप्शनसाठी कुठलेही पैसे तुम्हाला द्यावे लागत नाहीत आणि मुख्य म्हणजे व्यक्तिस्वातंत्र्य, लोकशाही, सामान्य जनमानसांचे जे काही प्रश्न आहेत त्याचा हा प्लॅटफॉर्म आहे. मी व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करतो, लोकशाहीचा पुरस्कार करतो. कॉमेंट्स करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाची भलावण मी करत नाही, त्यांचा कधी एका टोकाची भूमिका करून त्यांना सपोर्ट करत नाही. Except during the elections I generally support the political party to which I am loyal to. तर आता विषयाकडे मी वळतो. मित्रांनो, बातमी जी कळली आहे ती अशी की 21, 22 आणि 23 मार्चला RSSचं त्रैवार्षिक एक अधिवेशन म्हणा किंवा एक बैठक, दर 3 वर्षांनी एक आढावा बैठक होते आणि RSSशी संबंधित ज्या 34 RSSच्या डॉमिनन्सखाली ज्या 34 संघटना आहेत त्यांचा 3 वर्षाचा आढावा, त्यांच्या कामाचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जातो. दिल्लीत नरेंद्र मोदी गेल्या वर्षी पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची जी गुजराती लॉबी आहे वर्सेस RSS यांच्यामधला राजकीय तणाव वाढला, त्यांच्यातलं राजकीय द्वंद्व वाढलं आणि त्यांच्यातल्या राजकीय मतभेदांची दरी देखील सातत्यानं वाढत गेली. ते मुख्यतः म्हणजे RSSला कळून चुकलं होतं की आता जर आपण हस्तक्षेप केला नाही तर पुढे RSSचं अस्तित्व धोक्यात येईल आणि नरेंद्र मोदी आणि गुजराती लॉबी त्यांच्या डोक्यावर बसेल. त्यामुळे RSSनी ह्यांना जेव्हा यांना जेव्हा पूर्ण बहुमत मिळालं नाही त्यावेळी ती RSSनी त्या संधी, RSS capitalise on that आणि त्यांनी सांगितलं की येणारा जो राष्ट्रीय अध्यक्ष आहे तो आमच्या मताचा असेल, आम्ही सांगू त्यालाच तुम्हाला अध्यक्ष करावं लागेल. त्यानंतर RSSकडनं येणारी नावं या लॉबीला, गुजरात लॉबीला पसंत नव्हती. गुजरात लॉबी म्हणजे नरेंद्र मोदींकडनं आणि अमित शहाकडनं जाणारं नाव होतं, ते RSSला पसंत नव्हतं. शेवटी 2 महिन्यापूर्वी RSSनी BJPला अल्टिमेटम दिला की आमचं अधिवेशन आहे मार्चमध्ये, त्याच्या अगोदर तुमचा आमच्या पसंतीचा अध्यक्ष तुम्हाला निवडायला पाहिजे. परंतु अमित शाह यांनी RSSच्या अल्टिमेटमला केराची टोपली दाखवली. त्यामुळे येत्या बैठकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नड्डाच तिथे प्रतिनिधित्व करणार आहेत आणि यांचे जे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी म्हणून ज्यांना BJPमध्ये पाठवले RSSच्या कार्यकर्त्याला, तो तिथे त्यांना प्रतिनिधित्व BJPचं करेल. एक गोष्ट ते आहे की RSS will definitely give its peace of mind to Nadda. RSSच्या विरुद्ध ते जे काय सातत्यानं बोलले आहेत, RSSच्या लोकांचा त्यांनी जो काय अपमान केला आहे त्याचा पुरता हिशोब या बैठकीमध्ये त्यांना मिळणार आहे. ही आतील बातमी आहे. या बातमीमध्ये मी जे म्हटलं आहे की नरेंद्र मोदी जिंकले आणि मोदी हरले, नरेंद्र मोदी जिंकले आणि शाह हरले, याचा संदर्भ असा आहे की मोदींनंतर आपल्यालाच परत गुजरातला प्राईम मिनिस्टरशिप मिळायला पाहिजे असा आग्रह यांचा आहे, शहांचा आहे. परंतु RSSच्या लिस्टवर शहा हे कधीच नव्हते आणि नाहीत पण. त्यामुळे RSS जसं राष्ट्रीय अध्यक्ष BJPचा निवडताना त्यांचाच माणूस पाहिजे, त्याचप्रमाणे RSSला नोव्हेंबरमध्ये 100 RSSची पूर्ण होते, त्यावेळेला देखील नवीन प्राईम मिनिस्टर त्यांना त्यांच्या मताचाच पाहिजे आणि तो माणूस हे म्हणजे शहा नाही आहे तेवढं नक्की. आता नरेंद्र मोदी जे पंतप्रधान म्हणून आरूढ झाले तिसऱ्यांदा, कळलं की नाही, so he has played his innings. त्यांनी त्यांचं राजकारण भोगलेलं आहे, सर्व सत्ता उपभोगली आहे 2000 सालापासून ते मुख्यमंत्री झाल्यानंतर. आणि त्यांच्या मनात एक सातत्याने त्यांच्या मनात नरेंद्र मोदींची एक भीती आहे, ती म्हणजे त्यांनी जे गेल्या 11 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये, RSSमध्ये, RSSच्या बाहेर, भारतीय जनताच्या पक्षाच्या बाहेर विरोधी पक्षातील नेत्यांशी त्यांनी जी विनाकारण दुश्मनी घेतलेली आहे, वैर घेतलेलं आहे, आपण जर पाय उतार झालो तर तशाच प्रकारची हेटाळणी, तशाच प्रकारचं द्वेषाचं राजकारण आपल्या अंगावर येईल याची सातत्याने त्यांना भीती आहे, कळलं की नाही. त्यामुळे ते असं म्हणजे he is trying to find a honourable way to exit the active politics, असं त्यांचं इंटेन्शन आहे. आणि RSSनी त्यांना ह्याची कल्पना वेळोवेळी गेले वर्षभरामध्ये दिलेली आहे. त्यामुळे आता ह्या क्षणाला त्यांच्यापुढे, नरेंद्र मोदींपुढे एकच पर्याय आहे, तो म्हणजे आपल्याला जर पाय उतार व्हायचं असेल, पाय उतार व्हावं लागलं तर सन्मानाने जावं. आणि हे करत असताना त्यांना ह्या क्षणाला आता म्हणजे शहांचे राजकीय हितसंबंधांचं रक्षण करण्याची काही जरुरी वाटत नाही. त्यामुळे सर्वात ही या गोष्टीला पुष्टी कुठे मिळते तर पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदी कधीही RSSचं मुख्यालय जे नागपूरला आहे त्या मुख्यालयाला त्यांनी कधीही पंतप्रधान म्हणून भेट नाही दिली.
ती भेट 30 मार्च रोजी RSSचे सरसंघचालक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक बैठक 30 मार्च रोजी नागपूरच्या मुख्यालयामध्ये, RSSच्या मुख्यालयामध्ये होत आहे. आणि त्याच्या अगोदर एक डोळ्याच्या हॉस्पिटलच्या पायाभरणी समारंभाला ते बेंगलोरच्या आसपास कुठेतरी नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे, त्याच्या व्यासपीठावर देखील RSSचे प्रमुख येणार आहेत. या दोन गोष्टींचं जे आपण सांगड घातली तर एवढं कळतंय की शाह हरले आणि मोदी जिंकले. Modi is trying to find out a honourable way to go to retire from the active politics. आणि ते कन्फर्म 30 तारीख 30 मार्चला जी RSSच्या सरसंघचालक आणि RS आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये याचा निकाल लागणार आहे. दुसरा जो पार्ट आहे, त्यांना रिटायरमेंट करण्यासाठी जे काय ऑफर्स आहेत काय आहेत त्याची चर्चा ह्या बैठकीमध्ये होईल असा अंदाज आहे. म्हणून मी म्हटलं की RSSचा जे आढावा बैठक होणार आहे त्याच्यामध्येच त्यांच्या 34 ऑर्गनायझेशन जे आहेत त्यांच्या डॉमिनन्सखाली त्याचा प्रत्येकाचा आढावा घेतला जातो. लेबर ऑर्गनायझेशनचं आहे, कल्चर आहे, वनवासी कल्याण आश्रम आहेत, भारतीय जनता पक्ष हे पण त्यांचं एक व्हर्टिकल आहे ना. हे करताना ते ह्या वेळेला त्याच्या अगोदर RSS एक गोष्ट, RSS is very very determined to have it have is determined to have its own man as a prime minister during the centenary celebrations of the RSS. October नोव्हेंबरमध्ये RSSला 100 वर्ष होत आहेत आणि शंभरीचा जो जो मोठा समारंभ राष्ट्रीय स्तरावर होणार आहे त्यावेळेला त्यांच्या पसंतीचा पंतप्रधान तिथे असायला पाहिजे याबद्दल RSSमध्ये एकमत आहे. त्यामुळे ते मोदींना रिटायर करणार आणि त्यांना ऑनरेबल एक्झिट देण्याचा RSS प्रयत्न करेल असं वाटतंय, अशी बातमी आहे. दुसऱ्या बाजूला आणखीन एक महत्त्वाची घटना घडते की 2 वर्षापूर्वी म्हणजे गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ केला, त्यात सांगितलं होतं की RSS Narendra Modi आणि RSSमधले जे काही मतभेद निर्माण झाले त्यावेळेला सरसंघचालकांनी यांना नितीन गडकरींना सांगितलं होतं की तुम्ही रिझाईन व्हा, पण त्यांना मंत्रिपदाचा मोह सोडवत नव्हता, त्यामुळे त्यांनी ती गोष्ट नाकारली. पण आज अशी बातमी आली की नितीन गडकरी हे या गुजरात लॉबीपासून अलिप्त आपण आहोत हे दाखवण्यासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. या तिन्ही घटनांचं जर आपण सांगड घातलं, नरेंद्र मोदींची नागपूर भेट, त्यानंतर व्यासपीठावर RSS सरसंघचालक आणि नरेंद्र मोदी एकाच व्यासपीठावर, आणि त्यानंतर ह्या दोन घटनांची आणि नितीन गडकरींचा होऊ घातलेला राजीनामा मंत्रिपदाचा, या तीन गोष्टींची जर आपण सांगड घातली तर एक गोष्ट तय होते की नरेंद्र मोदी जिंकले, अमित शाह हरले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता पाय उतार होऊन येणाऱ्या RSSच्या आढावा बैठकीत जी एक सेंटेनरी सेलिब्रेशन्स आहेत त्यावेळेला RSSच्या पसंतीचाच माणूस भारताचा पंतप्रधान म्हणून तिथे बसणार आहे, याबद्दल RSSच्या केंद्रीय नेत्यांमध्ये एकमत आहे. कळलं की नाही? त्यामुळे बघूया आता काय होते. ही आतली बातमी मी तुमच्याशी शेअर करतोय. तुम्हाला जर ही बातमी आवडली तर तुम्ही तुमच्या मित्रमंडळी सर्वांची शेअर करा, माझा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. माझ्या ह्या political channel Times of Maharashtra subscribe करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.